अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे. सरसकट आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंचं पुन्हा उपोषण.
हे बघा, आम्ही ओबीसी आहेत. छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये. आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाती म्हणून 350-400 घेतलं, तसं मराठी आत घ्या. एकदम सोपं आहे, कोणाला धक्का लागत नाही. 27% आरक्षण, 32% आरक्षण आणि वेगळे प्रवर्ग करून शिल्लक राहिलेलं 19% आरक्षण. त्या 32% आम्हीच आहेत, 27% आरक्षणात आम्हीच आहेत आणि 19% आरक्षणात पण आम्हीच आहेत. आम्ही धरून ते आकडा आहे ओबीसीचा. एवढ्यासाठी एवढं भांडण धरलंय छगन भुजबळनं. म्हणून छगन भुजबळ आता म्हणायला लागला सगळ्या नोंदी रद्द करा. म्हणजे विदर्भातले बी, पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात आमच्या निघालेल्या सगळ्या रद्द करा. हे बघा, आम्ही ओबीसी आहेत. छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये. आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाती म्हणून 350-400 घेतलं, तसं मराठी आत घ्या.
तर अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं. या संदर्भात आता मराठा आंदोलकांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत, पाहूयात.
आणि महाराष्ट्रामध्ये आता मराठवाड्याचा आताच दौरा झाला, या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी शांतता रॅली निघाली. त्यावेळेस जर दादा बोलले असते शांतता आपल्याला धरायची नाही, तर त्याच वेळेस हे जसं आम्ही पूर्वी आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो, तसं या ठिकाणी या आमदारांना, मंत्र्यांना आणि यांच्या घरामध्ये या ठिकाणी यांना रस्त्यावर सुद्धा फिरू दिलं नसतं. जशा यांच्या मंत्रालयात पाठीमागं आम्ही गाड्या फोडल्या होत्या, तसं या ठिकाणी यांना यांच्या गाड्या घोड्या सगळ्या फोडून टाकल्या असत्या. परंतु दादांनी सांगितलं शांततेच्या मार्गाने चालायचंय, म्हणून आम्ही सर्व शांत आहे.
उपोषण चालू करायला नाही, सर्व मराठा समाजाची हीच मागणी आहे. पण जरांगे पाटील ठाम येतं उपोषणावर आणि सरकारने पण ते येऊन आज सरकारने यायला पाहिजे होतं. सरकारच्या शंभूराजे देसाईंनी यायला पाहिजे होतं. त्यांनी कालच जरांगे पाटलांनी सांगितलं इथे या, आमच्याशी खुली चर्चा करा, पण ते चर्चा करायला तयारच नाही सरकार. मग सरकारला हे आंदोलन असंच खेळत ठेवायचं की हेच कळत नाही. मराठा समाजाच्या मनामध्ये ही एक भावना आहे, सरकारला आंदोलन नुसतं चालू ठेवायचं. सरकार 1 महिन्याचा 2 महिन्याचा वेळ मागून घेतं, पुन्हा वेळ वाढून मागत आहे.
महत्त्वाचा मुद्दा आहे आरक्षण ओबीसीतून आम्हाला मिळालं पाहिजे. सगळे सोयऱ्याची अधिसूचना जी आहे त्याची अंमलबजावणी सरकारनं तात्काळ करावं. त्यासाठी मनोजदादा उपोषणाला आज बसलेले आहेत. त्यांचं जे विचार आहेत की सर्व धर्म समभावातील जाती पोटजाती हे सर्व एकत्र येऊ, धनगर, लिंगायत, मुसलमान, मराठा सर्व आपण तेली, माळी, कोळी, बंजारा हे सर्वजण आपण एकत्र येऊन खरोखर ह्या महायुती आणि महाआघाडीला आपण धडा शिकवलं पाहिजे.